सावंतवाडी शहराला नियोजनाचा साडेतीनशे वर्षाचा इतिहास आहे. आमचे पूर्वज रघुनाथ महाराज आणि श्रीराम महाराज यांनी सावंतवाडी शहरासाठी ड्रेनेज सिस्टम उभी केली होती. आज सावंतवाडीच्या लोकसंख्या वाढली आहे. ते लक्ष घेऊन टाउन प्लॅनिंग इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ते आम्ही प्रयत्न करणार आहोत. सावंतवाडीची आरोग्य सुविधा सुधारण्याची अतिशय गरज आहे आणि हे मी निश्चित सांगू शकते की आम्ही लक्ष देणार. तिसरी गोष्टी आम्हाला जाणवली की सावंतवाडीमध्ये रोजगार आणि पर्यटनाची गरज आहे. हायवेमुळे सावंतवाडीच्या बाहेरून जाणारा लोक सावंतवाडीमध्ये येऊन आपल्या शहरमध्ये राहतील यासाठी सावंतवाडीमध्ये हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि मनोरंजन सुविधा वाढायची गरज आहे. त्यामुळे आपली लाकडी खेळणी, काजू, कोकम आणि स्थानिक वस्तूंना बाजारपेठ भेटेल. मी माझं शिक्षण बिझनेस मॅनेजमेंट आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये केलं आहे. माझ्या शिक्षणाचा उपयोग करून सावंतवाडी लोकांना नवीन बिझनेस चालू करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार आहोत. शहराची वॉटर स्कीम, शहरातील एस टी स्टँड, वीकली बाजार या सर्व गोष्टींना आम्ही लक्ष देणार आहोत. आणि सर्व महत्वाची हे गोष्टी मला सावंतवाडीच्या महिलांसाठी रोजगार वाढायचा आहे. मला सावंतवाडीच्या महिलांना आत्मनिर्भर बनवायचं आहे. आमच्या बीजेपी पक्षाने सावंतवाडी शहरासाठी वचननामा तयार केला आहे आणि आपण सर्वांना भारतीय जनता पार्टीला यश दिले तर आम्ही ते करून दाखवू. मी सावंतवाडीकरांची सून आहे आणि हे माझं सौभाग्य आहे. आमचे पूर्वज बापूसाहेब महाराज, पार्वती देवी, शिवरामराजे भोसले आणि माझे राजमाता सत्वशीला देवी भोसले यांनी संस्थान व सावंतवाडीच्या लोकांसाठी खूप चांगलं काम केलं आहे आणि हे माझ्यासाठी अभिमानची गोष्टी आहे. आम्ही त्यांचा वारसा पुढे घेऊन जाणार आहोत. मला सावंतवाडीकरांनी मुलगी, बहीण आणि सुनेसारखे प्रेम दिले आहे आणि मी मला मनापासून स्वीकारले आहे. राजकारणात मी नवीन आहे, पण विकसित सावंतवाडी हे माझी जिद्द आहे.
आणि आज सावंतवाडीची परिस्थिती बघून माझी हे जिद वाढली आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने पुढील पाच वर्षमध्ये सावंतवाडी कायापलट आम्ही करून दाखवणार आहे. आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवारांना भरभरून मत देऊन विजयी करावे हे नम्र विनंती.